इकडे अडवण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे आम्हाला टाइम दिलेला आहे त्या टाइमच्या अगोदर आम्हाला तीन आठवड्याच्या आत द्या म्हणून सांगितले, कारण उद्या हा तीन आठवडा संपत आहे. त्यासाठी रितसर आम्ही मातोश्री यांना आम्ही पहिलेच आम्ही मागील दोन तीन दिवसापूर्वीच कळून की आम्ही या दिवसा या दिवशी आज येणार आहोत आम्ही या ठिकाणी, आणि माननीय तुम्ही कोर्टाच्या आदेशानुसार तो डीडी स्वीकारा म्हणून आम्ही अर्ज दिलेला आहे आणि त्याची ओशी पण घेतलेली आहे. परंतु असं आहे की आज आल्यानंतर असं कळालं की आम्हाला वेळ नाही, म्हणजे माननीय उद्धव मान्य उच्च न्यायालयापेक्षा उद्धव ठाकरे हे मोठे झाले असं त्यांच्या डोक्या त्यांच्या विचारातून वाटत आहे.
नाही, पण तुम्हाला असं वाटतंय का, कोर्टानं असं सांगितलं होतं का की बंजारा समाजाचं अशा पद्धतीनं नेतृत्व करत हा चेक किंवा डीडी द्यावा?
नाही, बंजारा समाजाचा कारण हा जो अपमान आहे त्यांनी जो अपमान केला आहे, कारण माझा नाही तो तमाम बंजारा समाज अपमान केला आहे. बंजारा समाज जेव्हा माननीय उच्च न्यायालयाने दोन लाखाचा दंड जेव्हा ठोठवला होता, पण बंजारा समाज सांगतो की तुम्हाला नाही, बंजारा तमाम बंजारा समाज अपमान झालेला आहे आणि बंजारा समाज खारीचा वाटा म्हणून प्रत्येक तांड्यातून पाचशे दोनशे रुपये असे जमा करून ते दोन लाखाचा डीडी जमा केले आहेत, कारण बंजारा समाज हा सुद्धा सोबत आलेला आहे.
जर हा अपमान तुम्हाला वाटतोय, तुम्हाला वाटतोय की हा अपमान आहे,
पण उच्च न्यायालयानं कुठेही अशा पद्धतीचा अवमान म्हटलं नाही. तुम्ही न्यायालयाचा वेळ वाया घालवलात आणि एखाद्या एखाद्या इसमाची बदनामी केलात म्हणून हा दंड लावलाय. मग तुम्ही अपमान केलाय कसं म्हणताय?
अरे मित्रा, दे आली, मी त्यांना थोडी
अपमान केला असं
कारण का उच्च न्याय
बोलवलंय अपमान
कसं काय होतं? तुम्ही म्हणताय की अपमान केला, अपमान कसा काय होईल?
तुम्ही अपमान हा तुम्हाला दंड लावलाय
ज्या ज्या हायकोर्टाने तुम्हाला या संदर्भात
जेव्हा बोलवलं
एका प्रकारे, तुम्ही
कुठलेही पुरावे
तेव्हा तुम्ही कोणी आले नाही.
कोर्टाचा वेळ वाया घालवलात
नसताना तुम्ही आहे-
वेळ त्यांच्या पद्धतीने उच्च न्यायालयाचा आम्ही आदर करू, परंतु जे त्या, ज्या प्रकृतीने त्यांनी अपमान केलाय ते काय आमच्या मनात राहील.
पण न्याय मग न्यायालयानं कुठेही अशा
नाही, न्यायालयानं कुठे सिद्ध केलं की अपमान केलाय म्हणून?
ठीक आहे, मान्य मान्य न्यायालयाचा जे आदर ठेवूनच आम्ही त्या
पद्धतीनं हे केलं, मग तुम्ही न्यायालयाला तुम्ही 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 जसं
नाही नाही, न्यायालयानं
ठिकाणी आलो आहोत.
उद्धव ठाकरेंना म्हणताय की न्यायालयापेक्षा ते मोठे आहेत,
न्यायालयानं कुठे सिद्ध केलं की अपमान केला म्हणून?
नाही, न्यायालयाचं न्यायालयाचा सन्मान करून आम्ही या ठिकाणी आले.
न्यायालयाने सांगितलं कुठं? नाही नाही नाही, हे कुठेतरी स्टंटगिरी आहे असं वाटत नाही का?
ऐका ना, स्टंटगिरी तुम्हाला वाटत आहे स्टंटगिरी, परंतु आमच्या सोळा करोड सोळा करोड बंजारा समाज आराध्य दैवत जे आहेत, आराध्य दैवत जे आहेत आमचे सेवालाल महाराज पोहरादेवी, त्या पोहरादेवीचे महंत आहेत त्या ठिकाणी,
तुम्ही
हे बस करा, कुठे तेच विचार.
हा पोहरादेवीचे महंत जे आहेत, महंत या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या घरी आले होते, विभूती दिली पहिले, विभूती दिल्यानंतर ते स्पष्ट त्यांनी हातात घेतली आणि झटकून टाकले, म्हणजे झटकून म्हणजे बंजारा समाज भावना झटकल्यात.
हा तो
त्यानंतर त्यांनी प्रसाद म्हणून दिलात, त्याचा व्हिडिओ सुद्धा आहेत, कारण प्रसाद देत असताना स्पष्ट त्यांनी नाकारला, नाकारला म्हणजे बंजारा समाजात पूर्ण भावना त्यांनी दुखावल्या, म्हणूनच आम्ही कोर्टात गेलेलो आहे.
पण न्यायालयानं कुठेही न्यायालयानं तुम्हाला दंड लावलाय.
आता आता डीडी डीडी द्यायला आलाय, तुम्हाला पोलिसांनी अडवलंय, पुढे काय करणार मग?
आता जे आम्ही जे टाइम दिलेले आहे त्या टाइमचे अर्ज दिलेले आहेत, त्या अर्जानुसार आम्ही थांबणार टाइम आणि त्या टाइम मध्ये वाट बघणार आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही दोन वाजेपर्यंत जे काय आज आम्ही थांबणार, नंतर आम्ही पुढची भूमिका ठरवू.
ओके.